प्रभाग क्रमांक 22 मधील सार्वजनिक शौचालय दुरुस्ती आणि स्वच्छतेसाठी महापालिकेच्या झोन अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं.
प्रभाग क्रमांक 22 मधील नागरिकांच्या आरोग्याशी निगडीत गंभीर प्रश्नांवर तातडीनं उपाययोजना कराव्यात, यासाठी महापालिकेचे झोन अधिकारी अनिल चराटे यांना निवेदन देण्यात आलं. छोटी आणि मोठी इरण्णा वस्ती, गरिबी हटाव झोपडपट्टी नंबर 2, रेवण सिद्धेश्वर झोपडपट्टी परिसर आणि आसपासच्या भागात सार्वजनिक शौचालयांची अतिशय खराब अवस्था झाली आहे. वीज पुरवठा व्यवस्था ठप्प झाली असून रस्त्यांवरील खड्ड्यांमुळं नागरिकांचे हाल होत आहेत. शौचालयं अस्वच्छ असल्यामुळं नागरिकांना तोंडाला हात लावून सार्वजनिक मैदानात किंवा रेल्वे रुळाच्या बाजूला शौचास जावं लागतं. त्यातही परिसरात डेंग्यू, पोटाचे आजार, त्वचारोग यासारखे आजार वाढण्याचा धोका टळलेला नाही. पावसाळ्यात तर येथील परिस्थिती अधिकच बिकट होते. ड्रेनेज लाईन बंद पडल्यामुळं नाल्याचं पाणी थेट घरात घुसतं. त्याचा सर्वाधिक फटका मुलं आणि ज्येष्ठ नागरिकांना बसतोय. ही बाब समोर आल्यानंतर सामाजिक कार्यकर्ते धनराज संदोळकर यांनी त्वरित ओम साई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शिवराज गायकवाड यांच्याशी संपर्क साधून सर्व परिस्थितीची माहिती दिली. दोघांनीही लगेचच परिसरात भेट देऊन नागरिकांच्या अडचणी जाणून घेतल्या आणि त्यानंतर महापालिकेचे झोन अधिकारी अनिल चराटे यांच्याकडं निवेदन सादर केलं. निवेदन देताना शिवराज गायकवाड यांच्यासोबत भाजप सोलापूर शहर पश्चिम मंडळ अध्यक्ष धनराज संदोळकर, आंबेडकर चळवळीचे ज्येष्ठ कार्यकर्ते विश्वास नागटिळक, भाजप व्यापारी मोर्चा शहर पश्चिम मंडळ अध्यक्ष श्रीकांत गिड्डे, देवा गायकवाड, महेंद्र गोसावी यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. झोन अधिकारी अनिल चराटे यांनी नागरिकांना दिलासा देत सर्व समस्या तातडीनं सोडवल्या जातील असं आश्वासन दिलं. दरम्यान नागरिकांनीही या प्रकरणी वेगानं आणि दर्जेदार पद्धतीनं अंमलबजावणी व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली.
पाण्याचं भरपूर अडचण आहे. पूर्ण वरून ते खालीपर्यंत पाणी येते आणि पाठीमागे नाला आहे आणि पूर्ण नाला तर भरला तर माझ्या घरात पाणी येते आणि ते चांगलं करून दिलं तर बरं होईल. आणि लाईट पण नाही आपल्या घरी आणि त्या नाल्यात साप वगैरे काहीतरी अडचण येते. तर बाथरूम पण नाही, पूर्ण लोक सगळं घाण, तसंच ते घाण सगळं आमच्या घरात येतात.
पाणी शिरलं, लहान लहान लेकरं आहे, ते आम्हाला काय नाल्याचं सोय करून दिलं ते काय नाही. आणि इथं रेवणसिद्धेश्वरच्या मंदिरच्या पाठीमागं आम्ही राहतो, गरिबी हटाव. एवढंच आमचं म्हणणं आहे की एवढं नाला स्वच्छ करून द्यावा.
अभी वो लाइट का हमारे को आगे सरका के लेने का, छोटे छोटे बच्चे खेलते हैं हमारे ऊपर. करंट वगैरह बैठा तो नीचे भी दूसरे के बच्चे आते खेलने को. दूसरे के बच्चों को कुछ तो धोखा हुआ तो हमारे ऊपर आने वाला. हमारे को थोड़ा लाइट के खंबे का सरका के देवा.
पाणी
बारिश में सबके घर में पानी घुसता, पाइप का आता.
आयुक्तांना फोन केले असता आयुक्त तिथे घटनास्थळी आले. घटनास्थळी येऊन स्वच्छतागृह तिथं ड्रेनेजचं समस्या बघून तात्काळ मी 4 दिवसात मी ते बनवून देतो म्हणून असं नागरिकांना आश्वासन दिले. त्या संदर्भात मी अधिकारीला संपर्क साधून तिथं आम्ही घनकचरा अधिकारी चराटे साहेबाला, पानगल साहेबाला भेटून सविस्तर आम्ही ओम साई महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून प्रभाग 22 मध्ये जेवढं स्वच्छतागृह आहे त्वरित ते दुरुस्ती करून ते वापरात आणावे. रेवणसिद्धेश्वर मंदिर परिसरातील स्वच्छतागृह बंद आहे. असे अनेक भागात स्वच्छता, त्या भागात कमीत कमी 30 ते 40 स्वच्छतागृह आहेत, टोटली ते नादुरुस्त आहे. तिथं काय निधी उपलब्ध करून त्वरित ते स्वच्छतागृह चालू करावे. मी ओमसाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून निवेदन दिलो. साहेब बिन सकारात्मक आम्हाला आश्वासन दिले.